नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅक्ट बॉक्समध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा आंदोलनाबद्दल ज्याने नागपूरच्या रस्त्यांपासून ते मुंबईच्या मंत्रालयापर्यंत खळबळ उडवली आहे. होय, मी बोलते बच्छू कडू यांच्या शेतकरी आंदोलनाबद्दल आणि त्यांच्या CM Devendra Fadnavis यांच्याशी झालेल्या भेटीबद्दल. But the big question is, हे सगळं शेतकऱ्यांसाठी होतं का, की हा एक Political stunt होता फॉर the upcoming इलेक्शनसाठी? चला, सगळं समजून घेऊया स्टेप बाय स्टेप. मित्रांनो, विदर्भमधल्या शेतकऱ्यांची अवस्था आजही बिकट आहे. लोन वेवर मिळत नाही, क्रॉप इन्शुरन्सवर गोंधळ आणि पावसाने नुकसान वाढते. या सगळ्याला हायलाईट करण्यासाठी प्रहार जनशक्ती पार्टीचे नेते बच्छू कडू रस्त्यावर उतरले. नागपूर वर्धा हायवेवर हजारो शेतकरी, महिला आणि कामगारांनी प्रोटेस्ट केला. यांच्या मागण्या स्पष्ट होत्या: पूर्ण कर्जमाफी, नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांसाठी स्थिर धोरणं. बच्छू कडू म्हणाले, जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि तिथूनच या आंदोलनाला मॅसिव्ह अटेन्शन मिळाली. हजारो ट्रॅक्टर्स आणि व्हेकल्स हायवेवर उभे राहिले. ट्रॅफिक 20 किलोमीटरपर्यंत ठप्प झाला. बॉम्बे हायकोर्टच्या नागपूर बेंचने यावर कठोर भूमिका घेतली. कोर्टने आदेश दिला, हायवे मोकळा करा, सार्वजनिक रस्ते अडवू नका. यानंतर गव्हर्नमेंटने बच्छू कडू यांना संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं, आम्ही मुंबईमध्ये CM Fadnavis यांना भेटून तोडगा काढतो. त्यामुळे आंदोलन तात्पुरतं पॉज करण्यात आलं. 30 ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये CM Devendra Fadnavis यांच्या बंगल्यावर ही महत्त्वाची बैठक झाली. बच्छू कडू यांनी त्यांच्या डेलिगेशनसह शेतकऱ्यांच्या मागण्या CM समोर मांडल्या. Loan waiver, crop compensation, MSP policy. CM Fadnavis यांनी सांगितलं की एक कमिटी तयार केली जाईल जी सर्व मुद्दे तपासून काही दिवसात निर्णय देईल. यानंतर बच्छू कडू यांनी मीडियासमोर जाहीर केलं, आम्ही आंदोलन थांबवत नाही, फक्त थांबवून ठेवतोय. सरकारकडे काही दिवसांची मुदत दिली आहे. आता येतो इंटरेस्टिंग भाग. लोक म्हणतायत हे सगळं एक Political stunt होतं. असं का म्हणतायत बरं लोक? चला बघूया. टायमिंग, इलेक्शन अगदी जवळ आहे आणि अशा वेळी शेतकरी आंदोलन करून स्वतःची विजिबिलिटी वाढवणं क्लासिक पॉलिटिकल मूव्ह होता. Second, cross party support. Bachchu Kadu यांनी BJP पासून काँग्रेसपर्यंत सगळ्यांचे आभार मानले, म्हणजे सर्वांना या आंदोलनातून पब्लिसिटी मिळाली. कंट्रोल ड्रामा प्रोटेस्ट सुरू झाला. मग कोर्ट आली, मग CM सोबत बैठक आणि media coverage. Perfect political sequence एकदम. अपोजिशन म्हणताय हे सरकार आणि बच्चू कडू यांचे एक प्रकारण स्क्रिप्टेड ॲगिएशन होतं अपकमिंग विधानसभा इलेक्शनसाठी. पण दुसरीकडे काही जण म्हणतायत, कमीत कमी बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा तरी उचलला.
कितीही पॉलिटिक्स असली तरी यामुळे गव्हर्नमेंटला फार्मर पॉलिसी रिथिंक करावी लागली. So both side have a point. Political mileage मिळाला हे खरं, पण शेतकऱ्यांचा आवाज राज्यभर पोहोचला हे सुद्धा खरं. आता पाहायचं राहिलं की ही कमिटी खरंच काही निर्णय घेते का, की हे सगळं फक्त निवडणुकीपर्यंतचा ड्रामा ठरतं. तुमचं काय मत आहे? हा प्रोटेस्ट खरंच शेतकऱ्यांसाठी होता की एक इलेक्शन स्टंट? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच रिअल ग्राउंड पॉलिटिक्स अनालिसिससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हिट बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.